नमस्कार मित्रांनो, तर सध्या तुम्ही सोशल मीडियावरती पाहतच असाल, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत राबवित येणाऱ्या राज्यातील स्वच्छ व सुंदर नंबर 1च्या ग्रामपंचायतीसाठी मुख्यमंत्र्यांनी तब्बल 5 कोटी रुपयांचं बक्षीस ठेवलेलं आहे. तर यामध्ये एकूण 7 मुद्द्यांमध्ये त्याचं मूल्यांकन होणार आहे. त्यातीलच 3 नंबरचा अतिशय महत्त्वाचा केंद्रबिंदू ठरणारा मुद्दा म्हणजे स्वच्छ व हरित गाव. त्यामध्ये तुमच्या गावातील सार्वजनिक जागा असतील किंवा धार्मिक स्थळे असतील, शाळा असतील, गावातील वेशकमाने असतील, यातील जो मोकळा परिसर आहे त्या परिसरामध्ये शोभेची झाडे असतील, फुलांची झाडे असतील, फळांची झाडे असतील, मोठी मोठी 5 ते 7 वर्षांची झाडे आपण सुद्धा कुठेतरी एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून Hindavi Nursery विशेषतः ग्रामपंचायतीसाठी विशेष सवलतीमध्ये देणार आहोत. तर गावातील कोण ज्येष्ठ नागरिक असतील, ग्रामसेवक असतील, सरपंच असतील, उपसरपंच असतील किंवा तरुण वर्ग असेल, तर या अभियानाच्या अनुषंगाने होईना कुठेतरी आपलीसुद्धा ग्रामपंचायत स्वच्छ व सुंदर करण्याचा प्रयत्न नक्की करतील अशी आशा बाळगतो. आणि जे काही मार्गदर्शन लागेल ते Hindavi Nursery पूर्णपणे मोफत भेटणार आहे. तर तुमच्या ग्रामपंचायतीसाठी नक्की आजच संपर्क करा. खालील आपल्या स्क्रीनवरती नंबर दिला आहे आणि पूर्णपणे जार आपण सुद्धा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. धन्यवाद.